हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी पल्लवी तुमचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामनाही चांगल्या पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर ताईंनो गुड मॉर्निंग. सकाळचा चहा, अंघोळ झाली आहे आणि चहा प्यायचं चालू आहे. चहा ठेवलेला आहे आणि रॅकमधली बरी भांडी मांडून घ्यावीत, तोपर्यंत चहा उकळून होतो. तर भांडी मांडण्याच्या आधीच माझ्या डोक्यात विचार होता की आता घर साफ करायचं तर कशाला मांडायचे, पण ते पसारा तर आवडत नाही. तर मी चहा उकळेपर्यंत भांडी मांडायचं काम केलं आहे. पूर्ण रॅक मोकळा केलेला आहे. तर आता चहा पण उकळून झालेला आहे एका साईडला. तर ताईंनो, माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर करा. मी नवीन यूट्यूबर आहे, मला सबस्क्राईबची गरज आहे. जे कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी सबस्क्राईबचं बटन दाबा आणि ताईला सपोर्ट करा. तर चहामध्ये दूध ओतून चहा प्यायला एकच कप मी एकटीच होती चहा प्यायला, कारण की सकाळी मिस्टरांचा टिफिन तर झालेलाच. त्यांना चपाती भाजी दिलेलीच, भाजी दिलेली आणि एक दोन चपात्या करून दिलेल्या. मी कणिक मळून ठेवतच नाही, कारण की कणिक पातळ होते, लागेल की लगेच मळता येते, होऊन जाते. तर आता मी ना भांड्यांमधले परत रॅकमधली सगळी भांडी काढायला लागली, कारण की छोटा मोठा मुलगा तर झोपलेला. आता काय करायचं घरामध्ये एकटे? मोबाईल घेतला तर 2 तास मोबाईल हातातून जाणारच नाही. त्यामुळे बोलले की तर चला, कोणच घरामध्ये नाही आहे तर रॅकवरची भांडी पूर्ण क्लीन होऊन जातील. आता पावसाळा सुरू होईलच 10-15 दिवसाने, त्याच्या आधी आपल्या किचनवरची सगळी साफसफाई करावी. मी एकदम कुठली साफसफाई काढत नाही, कारण की एकटीला सगळा लोड पडतो, मदतीला कोण नसतो. त्यामुळे जशी जमेल तशी थोडी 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 साफसफाई करतच असते. आज भले किचनची पूर्ण किचनच्या खालचे पूर्ण कप्पा आणि कपाटावरची भांडी पूर्ण साफ करून घ्यावीत. तर डब्बे सगळे काढलेले आहेत, त्यातलं सगळं सामान काढून ठेवलेलं आहे. तर भांडी घासायचं मदत करत आहे. ज्यांना मुली असतात त्यांचं बरं असतं, काहीतरी मदत असते. मुलांचीही असते, पण मुलींच्या मानाने मुलांची खूप कमी असते मदत. मुलं करतात, मी नाही म्हणत की मुलं काहीच काम करत नाही, पण त्या मानाने मुलींची जरा किचनमध्ये खूप लुडबुड असते, मुलांची काहीच नसते. तसं मला 2 मुलं असल्यामुळे बाहेरची दुकानातली कामं करतात की हे आणतो ते आणतो, भाजीला चल मी एक तुझी जड पिशवी घेतो, पण किचनमध्ये हे मला कोणाचीच मदत नसते. मला एकटीला सगळं किचनमधलं काम करावं लागतं. असं सपोर्ट मदतीला कोणच नसतं. तर असं तर भांडी ही माझे सगळे डब्बे मी साफ करायला घेतलेले आहे, सगळं सामान त्यातलं काढलेलं आहे.
तर जरा मे महिन्यामध्ये निवांतच होती. छोटा मुलगा तर आईकडेच गेलेला आहे, तो अजून आलेलाच नाही. आम्ही तिघंच, सासूबाई पण गेलेले आहेत मुलीकडे. तर घरामध्ये बसून काय करायचं, तो काम तर पाहिजेच ना. नुसतं बसून म्हटलं की टाईम नाही जात. तर बोली चला आता भांडी तरी घासून घ्यावी सगळ्या रॅकवरची. तर तुम्हाला मी होम टूर देणारच आहे, तर लवकरच देणार आहे. पण माझं घर खूप छोटं असल्यामुळे ताईंना समजून घ्या आणि ताईला सपोर्ट करा. तर भांडी डब्बे माझे पूर्ण घासून झालेले पाहू शकता. एक चादर अशी खाली हंतरून त्याच्यावर भांडी ठेवत आहे. शहरामध्ये भांडी घासल्यानंतर मांडायचाच हा प्रश्न खूप असतो. फॅन चालू केला आहे किचनचा आणि भांडी तोपर्यंत सुकून जातात दुसरी कामे होईपर्यंत. आणि ती भांडी कपाटावर मांडल्यानंतर मला किचनच्या खाली जी जागा असते ते मला साफ करून घ्यायचंच होतं. तर जशी जशी भांडी माझी घासून होतील, धुवून होतील तशी मी त्या ह्याच्यावर ठेवत होती. कारण की आता थोडीशी उन्हाळा असल्यामुळे थोडी भांडी घाणच झालेली होती आणि मुंबईवरून आल्यानंतरही मी घर साफ असं हे केलंच नाही. तर अक्षय तृतीया झाल्यानंतर बोली घर साफ करावं, पण नंतर पावसाळा सुरूच झाला, थोडा थोडा पाऊस चालूच होता, चिक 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 चिक. आणि भांडी उन्हामध्ये जशी सुकतात तशी आहे ना घरामध्ये सुकत नाही. फॅनखाली सुकतात, पण अशी जे कडक उन्हामध्ये जे भांडी सुकतात आणि जी शाईन असते ना तशी ती शाईन नसतेच. असो, जसं आपले ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी आपली जी कामंही करायलाच पाहिजेत. तर एक दिवस मी तुम्हाला दाखवेल की मी शूट कशी करते आणि शूट करताना कसे कसे अडचणी येतात. तर असो, तर माझी ही भांडी जशी माझी घासून होतील तशी मी त्या खाली रॅक चादरवर ठेवतच होती. तर माझी भांडी ही पूर्ण घासून झालेली आहे. आता ताटं घेतली आहेत घासायला. आणि बाथरूममध्ये घासायची म्हटले तर बाथरूम पण खूप छोटं आहे, एवढी ती भांडी बसणारच नाही. किचन जसं मोठं असल्यामुळे किचन जसं मोठं आहे तसं बाथरूम माझं मोठं नाहीच. म्हणजे टॉयलेट बाथरूम हे हॉलमध्ये असल्यामुळे तिथे सगळं खूप पसारा होतो. त्यामुळे मी जेवढं जमेल तेवढं त्या बेसिंगमध्येच भांडी घासते. पण होतात, मला मॅनेज होतं, कशी सवय झाल्यामुळे सगळं होतं. तर भांडी माझी सगळी घासून झालेली आहे, सुकेपर्यंत बोलली चला आता भांड्याचं कपाट हे साफ करून घ्यावं. एक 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 मी काढते, सगळंच काढत नाही. नंतर उद्या 2 दिवसांनी फ्रीजमधली साफसफाई करणार. मी फ्रीजमधली साफसफाई केलेली, फ्रीज हा साफ केलेलाच 15-20 दिवसापूर्वीच. पण जसं मला जिथे मला घाण दिसेल ना घर, तिथे मी लगेच पोछा मारायला घेते. असं नाही की चला आज नको उद्या नको, चला लगेच पोछा मारून ती स्वच्छ क्लीन असं दिसतंच. तर किचनच्या कपाटाखालचं पूर्ण पुसून घेत आहे. तर स्वच्छता ही पाहिजेच. कांद्याचं रॅकही माझं साफ असतंच. जसे कांदे संपतील तसे मी रॅक साफ करते.
जशी का श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशीही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज मी ना घराची साफसफाई करायला काढलेली आहे. भांडे तर घासून झालेले आहेत. आता पावसाळा सुरू होणार, पावसाळ्यामध्ये तर भांडी घासता येणारच नाही आहे. खूपच चिकचिक चिकचिक होतात, सुकत नाहीत. आणि शहरामध्ये घर स्वच्छ करायचं म्हटलं तर असं बाहेर ठेवायला तर जागा नसते उन्हामध्ये. तिथेच साफ करा, तिथेच ठेवा, तिथलीच साफसफाई करा, परत तेच मांडा. तर पाहू शकता आता मी ना तुम्हाला दाखवते की भांडी घासून पूर्ण झालेले आहेत, सुकत ठेवलेले आहेत, फॅन चालू केलेला आहे. तर आता ते झाले की दुसरे रॅक सुरू करणार आहे. तर माझ्या किती पूर्ण दिवसच जाणार आहे त्यामध्ये. थोडं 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 एकदम सगळं काढून ठेवायचं कुठे हा प्रश्न पडतो की असं बाहेर पण नाही ठेवू शकत, उन्हामध्ये अशी जागाही नसते. तर पावसाळ्याच्या आत डीप क्लिनिंग करायचं होतं तर म्हणजे आता करावं. सगळं तर झालेलं आहे. हंतरुणं जी असतात ती तर धुवून झालेली आहेत, उन्हाळ्यातच झालेली, उन्हाळा कामही झालेलं आहे. आता स्कूल चालू व्हायला तर 15-20 दिवस आहेत, तर गडबड नको व्हायला. मुलांची स्कूल चालू झाल्यानंतर पुस्तक आणा, हे करा, तेच कामं असतात. त्यामुळे डीप क्लिनिंगला तर वेळच भेटणार नाही. आणि एकदा डीप क्लिनिंग झाल्यानंतर मग गणपतीलाच सुरू होणार, कारण की गणपती घरात बसतो तेव्हाही डीप क्लिनिंग सुरू असते. तर असो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी नवीन यूट्यूबर आहे, जे कोणी नवीन व्हिडिओ माझे पाहत असेल तर त्यांनी सबस्क्राईबचं बटन दाबा, जेणेकरून माझे नवीन डेली रुटीनचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. तर नवीन यूट्यूबर असल्यामुळे मला सबस्क्राईबची तर गरज आहे, तर सबस्क्राईबचं बटन दाबा. तर मी तुम्हाला दाखवते आता माझी डीप क्लिनिंग कशी चालली आहे आणि किती पसारा आहे. असं वाटतं की घरात काही सामान नसलं तरी पण भांडी एवढी संसारामध्ये असतात की कितीही घेतली तरीही कमीच पडतात. तर कोकिळाचा आवाज ऐकू शकता, किती सुंदर अशी कुहू कुहू करते, रोज सकाळी तिचा आवाज येतोच. तर चला तर मी तुम्हाला दाखवते माझी कुठपर्यंत डीप क्लिनिंग झालेली आहे. हे बघा, ह्या रॅकवरची मी सगळी भांडी घासून टाकलेली आहेत, फॅन खाली ठेवलेले आहेत. पूर्ण हा रॅक पूर्ण मोकळा केलेला आहे. आता सुकायला ठेवलेले आहेत. आता फ्रीजची पण डीप क्लिनिंग करणार आहे, कारण ही भांडी मांडून झाल्यानंतर डीप क्लिनिंग करणार आहे. तर किचनवर तर आज स्वयंपाक काहीच केला नाही. मिस्टरांना टिफिन दिलेला आहे. थोडंसं त्यांचं बाहेरचं काम असल्यामुळे त्यांचं टिफिन दिलेलं आहे, पण येतील तोपर्यंत माझं हे काम होऊन जाईल. आणि किचनच्या खालचं पाहू शकता, तिथेही मला साफसफाई करायची आहे. आणि शहरामध्ये कसं होतं की बाहेर जागा नसते, उन्हात भांडे ठेवता येत नाही सुकायसाठी, तर घरातच सगळी भांडे ठेवायला लागतात. तर पाहू शकता फॅनखाली मी कशी भांडे ठेवलेले आहे. तर शहरामधलं असंच रुटीन असतं, गावच्यासारखं नसतं की उन्हात ठेवा, परत ती सुकल्यानंतर आत आणा. तर किती सुंदर आवाज येतो, मस्त असं आहे ना, कानाला आहे ना ऐकूशी वाटतं की एवढा सुंदर आवाज. तर चला, माझी तर आज खूप गडबड आहे, तरी बोली वेळात वेळ काढून ताईंशी बोलावं. खूप दिवस झालं बोलणं असं झालंच नाही आणि व्हिडिओ म्हणजे 2-3 दिवसांनीच पडत आहे. सुट्टी आहे मुलांना, काहीच काम नाही आहे घरामध्ये, रिलॅक्सच आहे. तर आता काय जे रुटीन असेल तेच टाकायचं, जे रुटीन नसेल ते टाकण्यात काहीच अर्थ नाही. काहीही व्हिडिओ टाकायचे आणि डेली रुटीनचे करायचे, जे असेल तेच करायचं, जे सत्य आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न करते. असं नाही की काहीही दाखवते की जे तर असो. चला तर ताईंना जे माझे व्हिडिओ पाहत असेल त्यांना माझा धन्यवाद आहे. तर आता पूर्ण जरा गप्पा मारल्यानंतर परत कामाला सुरुवात केलेली आहे. त्याच्या आधी परत मुलगा, माझा मोठा मुलगा हर्ष, तो उठलेला, तर बोलला मम्मी मला भूक लागली. तर चहा आणि बिस्किट आमच्या दोघांचाही नाश्ता झालेला. मलाही गोळी चालू असते सकाळची थायरॉईडची, तर मला ती गोळी खाल्ल्यानंतर काहीतरी खाणं गरजेचं असं मलाही थोडीशी चक्कर यायला लागली. त्यामुळे मग चहा आणि बिस्किट झाल्यानंतर मग परत मी आता कामाला सुरुवात केलेली आहे. तर ताईनं कामाच्या ह्याच्या स्वतःच्या शरीरावर लक्ष द्यावं, दुर्लक्ष करू नये. तर झालं आहे की पाहू शकता म्हणजे सगळी भांडी एकदम व्यवस्थित, घाण तर अशी काहीच नव्हती, त्याच्यावर धुळही नव्हती. पण पावसाळ्याच्या आधी साफसफाई करणं हे गरजेचं असं असतं, नंतर मग परत नाहीच जमत. पाऊस असला की नको वाटतं ती चिकचिक चिकचिक चिकचिक. तर सर्व ताईंना तब्येतीची काळजी घ्या. मला आत्ता जसा त्रास झाला तसं ताईंना नको व्हायला, हेच मला सांगायचं आहे. थोडीशी चक्कर अशी जाणवायला लागली तर पटकन मी चहा आणि हे करून घेतलं आणि कामच केली. त्यानंतर परत मिस्टर येतील म्हणून आता स्वयंपाकाची तयारी केली आहे. माझं हे सगळं काम किचनच्या खालचं पण मी दाखवलं नाही, पण तेही माझं पूर्ण झालेलं आहे. थोडीशी तब्येत मला चक्कर यायला लागली, त्यामुळे मी थोडीशी बसली, गडबड अशी नाहीच केली. तर आता मग गरम तर खूप होत आहे, तर फॅन लावून बोलले तर त्याला कामाला सुरुवात करावी. सकाळची तर दोडक्याची मी चटणी केलेलीच, त्यानंतर आता वांग्याची भाजी पातळ करायची आहे. पटकन असं स्वयंपाकाला तर किती अर्धा पाऊण तास खूप होतं, असं करून ठेवा आणि मग ते नंतर खा असं तर नाही होत. हा स्वयंपाक माझा आता थोडासा राहणारच आहे. 4 वांगी घेतलेले आहे, पण तिघांना अशी 4 वांगी संपतच नाही. पण किती करायचा, 2 वांग्यांची तर भाजी करता येत नाही, तर 4 वांग्याची जरा केल्यासारखी वाटते. घरात असं कोण आवडीने असं खातच नाही वांगं, आवडतं तर मलाच आवडतं. मोठा मुलगा तर रसाच खातो, मिस्टरांची तर एक वांगं खूप झालं त्यांना, आणि मलाही 1-1.5 वांगं खूप झालं, त्याच्यावर तर नाहीच खात. एका साईडला कुकर लावलेला आहे, त्यानंतर कांदा टाकून त्यामध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद, मीठ, कोथिंबीर आणि थोडंसं तेल टाकून मी मस्तपैकी मिक्स करून वांगी भरून घेणार आहे. तर किचनकडेही लक्ष आहे आणि माझी वांगी भरायची कामं चालू आहे. 4 वांगी घेतलेले आहे. तर पावशेरमध्ये 8 वांगी येतात, तर 8 पावमध्ये आम्हाला 4 वांगी पुरेसे होतात. तिघांना तर सध्याला 4 वांगी व्यवस्थित पुरतात. तर वांगी भरून झालेले आहेत. आता मी फोडणी द्यायला कुकर ठेवणार आहे. कुकरलाच मी वांगी करते. तर वांगी माझी झालेली आहेत भरून. आता कुकरलाच फोडणी देणार आहे. कुकरमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर लसूण खोबरं मी करून ठेवलेलं असतं, तर ते टाकलेलं आहे 1 चमचा असं. खूप सुरेख अशी वांग्याची भाजी लागते. एकदम साध्या पद्धतीने केली. त्यामध्ये हळद आणि लाल तिखट टाकलेलं आहे कलर येण्यासाठी. वांगी व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. थोडीशी अशी डाग आल्यासारखी केल्यानंतर खूप सुरेख अशी लागतात. त्यानंतर मसाल्याचा डब्बा मला क्लीन करायचा आहे, पण माझं आहे ना काम झालं की मी लगेच डब्बा पुसून घेते, जेणेकरून तेलकट हात नाही लागत, आपले पाण्याचे हात लागत नाही. त्यानंतर जो भरलेला मसाला होता तो राहिलेला कांदाचा तो मी व्यवस्थित असं टाकून फ्राय केलेला आहे. तर सगळीच कामं करायची म्हणले की थोडंसं हेच असतं, तर भूक पण लागते आणि कामही करायची असतात आणि कामं ठेवून जेवणं आणि जेवून कामं करणं सगळा गोंधळ होतो. तर असं तर अंगापुरतं पाणी टाकलेलं आहे. जास्त असं पातळ भाजी ही चांगली लागत नाही. तर पाहू शकता 1.5 ग्लास छोटासा म्हणजे 2 फुल वाट्या मी पाणी वतलेलं आहे. उकळी लगेच मी झाकण लावून ठेवलेलं आहे. एक शिट्टी आणि कमी गॅसवर 2 मिनटं असं ठेवायचं. व्यवस्थित अशी छान अशी भाजी होते. तर चपात्याची कणिक मी मळून घेतलेली आहे. आता चपाती करायला घेतलेली आहे. तर पाहू शकता माझा आता पूर्ण स्वयंपाकही झालेला आहे. घराची डीप क्लिनिंग पण झालेली आहे. तर पोटमाळ्यावरची तर मी सामान नाही काढत, माझा हात पुरत नाही. त्याचं एक दिवस माझे मिस्टर असले तर मी त्या दिवशीच सगळी वरची डीप क्लिनिंग त्यांच्याकडून करून घेते. जे जमत नाही ते करत नाही आणि त्याच्यावर स्टूलवर उभं राहून करा तर ते जमत नाही. अतिशय असं गरम होत आहे. ताईंनो, खरंच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तिघंच आहे पण तिघांनाही तेवढाच स्वयंपाक करायला लागतो आणि 10 माणसं असली तरी तेवढाच स्वयंपाक करावा लागतो, तीच तयारी करावी लागते. तर आज जरा घर खूप स्वच्छ वाटतंय. सो एकदम असं म्हणतात ना, हातफिरे तिथे लक्ष्मी वसे, तसं वाटतं. घर स्वच्छ असलं तर असं पूर्ण घराला प्रसन्न वाटतं आणि घरात काही असं म्हणजे काय म्हणतात कोणतरी असं असल्यासारखं वाटतं, कार्यक्रम सणसूद असल्यासारखं वाटतं. तर वरच्यावर अशी डीप क्लिनिंग व्हायला पाहिजे, जेणेकरून जाळी जळमट.
निघून जाते. तर आता पुण्यातही खूप गरम होत आहे, त्यामुळे आत्ता वाजलेले आहेत 11. 11 वाजता मी साफसफाई करायलाही 8:30ला घेतलेली, 11 वाजेपर्यंत पूर्ण झाली आणि 11 ते 11:30च्या दरम्यान माझा हा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. उद्या आता हॉलमध्ये माझ्या काही जास्त असं सामान नाहीच आहे, तर तो पटकन साफसफाई होऊन जाते, क्लीन खूप पटकन होतं. तर असो, तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केला आहे त्यांना मनापासून धन्यवाद.